zunjar warta news, आवाज जनसामान्यांचा.
नानेगाव ग्रामपंचायत प्रशासनाचा अजब कारभार, ग्रामसेवक मुख्यालय न राहता करतात नियमबाह्य कामे तसेच खोटी उपस्थिती अहवाल दाखवून आजपर्यंत केली शासनाची दिशाभूल. जवळजवळ 15 वर्षापासून ग्रामविकास अधिकारी कोळी हे नाणेगावातच. नानेगाव येथील ग्रामविकास अधिकारी कोळी हे मुख्यालय न राहता कारभार करीत आहेत. गावामध्ये सामाजिक समस्या वाढत असून नागरिकांना शासकीय दस्तासाठी 15-15 दिवस ग्रामविकास अधिकाऱ्यांची वाट पाहावी लागते. या संदर्भात जावेद पठाण यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती सिल्लोड यांना निवेदन देऊन दिला आमरण उपोषणाचा इशारा. zunjar warta news सिल्लोडसाठी प्रतिनिधी जुबेर खान.
ग्राम सेवक हमारे गांव में 2 महीने से नहीं है और हम लोगों ने प्रशासन को निवेदन दिया है कि ग्राम सेवक ने गांव में आना और ये जो काम चालू है, पूरे भ्रष्टाचार के काम चालू है और इसके लिए सरकार कुछ कार्रवाई कर रही नहीं. बीडीओ कान पे लेते नहीं, सीओ को अर्ज दिए, वो कान पे लेती नहीं. मैं अगले हफ्ते में ऑपरेशन पे बैठने वाला हूँ. तो आगे अंकुश पाटिल में बात करेगी.
आमचे सहकारी नाणेगावचे सामाजिक कार्यकर्ता जावेद पठाण यांनी कित्येक महिन्यापासून तोंडी असो किंवा लेखी स्वरूपात असो या पंचायत समितीला वारंवार निवेदन देऊन ग्रामविकास अधिकारी कोळी हे मुख्यालयी राहत नाही, तसेच त्यांचे जे काम कार्यपद्धती आहे ती अत्यंत चुकीची आहे असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला असे आव्हान करतो की या नाणेगावच्या ज्या ग्रामपंचायत संदर्भातील अडचणी असेल त्या तातडीने त्याची चौकशी व्हावी आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. अन्यथा नुसतं नाणेगाव नाही तर सिल्लोड सोयगावच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह त्यांच्या येणाऱ्या लोकशाही पद्धतीच्या आंदोलनास आम्ही स्वतः उपस्थित राहू आणि या दरम्यान या आंदोलनकर्त्यास काही अडचणी किंवा निर्माण झाल्या, भौतिक असो किंवा शारीरिक असो, तर त्याला सर्वस्वी जबाबदार सिल्लोड पंचायत समिती प्रशासन जबाबदार याची त्यांनी नोंद घ्यावी. तसेच अजूनही आपल्याकडे वेळ आहे, प्रशासनानं याच्याकडे दुर्लक्ष करू नये, तातडीने नाणेगावचे प्रश्न निकाली काढावे, अन्यथा आपल्याला मोठ्या प्रमाणावर अडचणीला सामोरं जावे लागेल याची नोंद घ्यावी.